या दोन जिल्ह्याचा पीक विमा थेट खात्यात जमा होण्याचा मार्ग मोकळा. होय, शेतकऱ्यांसाठी खुशखबर. बुलढाणा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. या जिल्ह्याला 301 कोटी रुपये वितरित करण्याचे आदेश या ठिकाणी विमा कंपनीला देण्यात आलेले आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर चंद्रपूर आणि बुलढाणा येथे झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे व शेतीचे नुकसान झाले आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला आहे अशा सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तसेच इतर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना राष्ट्रीय आपत्ती निवारण निधी अंतर्गत नुकसान भरपाई देण्यासंदर्भात कारवाई तातडीने करण्यात यावी. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा कंपन्यांनी मर्यादित कालावधीत कारणे न देता अपात्र ठरवले आहे अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पात्र ठरवून विमा रक्कम अदा करण्यासंदर्भात 31 ऑगस्टपर्यंत कारवाई करण्याचे निर्देश Krushi Mantri धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत. तर हा जो पीक विमा आहे खरीप हंगाम सन 2023 आणि रब्बी हंगाम सन 2023 हा पीक विमा या ठिकाणी दिला जाणार आहे. तर बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बी हंगाम सन 2023चे 119 कोटी तर खरीप हंगामातील 55 कोटी रुपये, तर चंद्रपूर जिल्ह्यातील प्रलंबित 127 कोटी 74 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा होण्याचा मार्ग आता सुकर झाला आहे. याबद्दल सर्व लोकप्रतिनिधी यांनी श्री मुंडे यांचे आभार सुद्धा मानलेले आहे. तर चंद्रपूर जिल्ह्यातील खरीप हंगामातील प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत ओरिएंटल विमा कंपनीकडे एकूण 3,50,969 शेतकरी अर्जाद्वारे सहभागी झाले आहेत. विमा कंपनीने 3,41,233 पात्र ठरवलेल्या शेतकऱ्यांना तातडीने निधी वितरित करावा. तसेच मानवी दृष्टीने आणि अपात्रतेची कारणे वेळेत शेतकऱ्यांना न दिल्याने संबंधित 9,736 शेतकऱ्यांना तातडीने पात्र ठरवून त्यांना विमा रक्कम अदा करावी. त्यांना भरपाईपोटी 208 कोटी मंजूर करण्यात आले आहे. त्यापैकी 80 कोटी रुपयाचे वाटप करण्यात आले असून 127 कोटी रुपये वाटप करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं सांगण्यात आलेलं आहे.